नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहता News eleven Maharashtra. आता पंचवीस सप्टेंबरला रात्रीचे बारा वाजलेत, म्हणजे सव्वीस सप्टेंबर सुरू झालाय आणि विरार वेस्ट सगळे जलमय झालेलं आहे. विरार वेस्टचा मुख्य रस्ता सगळे मेन मेन एरिया पाण्याखाली गेलेत, लोकांच्या गाड्या बंद पडतायत आणि दोन वर्षापूर्वीची परिस्थिती आली. लोक मला मगासपासून सांगत होते की मयुरेश भाऊ टेम्पो आणि ट्रॅक्टर चालू करा, टेम्पो आणि ट्रॅक्टर चालू करा. तर मी माझ्या काही ओळखीच्या लोकांना सांगितलं टेम्पो आणि ट्रॅक्टर चालू करायला. तसे टेम्पो तीस रुपये तीस रुपये हे लोक घेतात. हा इलेक्ट्रिक टेम्पो आहे आणि ह्यांना मी सांगितलं की कमी पैसे घ्या. दोन ट्रॅक्टरवाले आहेत, त्या आगाशीला जात आहेत. विरार स्टेशन ते बोळींज हा जातोय. मला सांगा का काय सांगाल, तुम्हाला कोणी सांगितलं, काय सांगाल,
मी माझ्या मुलीला न्यायला आलो होतो गाडी घेऊन. बघायचं तर लोक ऐंशी नव्वद रुपये रेट सांगत होते. पण मी माझा एक विचार केला, बा आता आपण रिक्षावाले वीस घेतात, आपण तीस घेऊया. पण ऐंशी नव्वद रुपये बोलले जास्त झालेत माझ्या हिशोबाने. मनाचा भाव सांगतात ते, कोणी पण मनाचा भाव. म्हणून आम्ही आलो, आम्हाला पण रिक्षावाल्यांनी हे केले, पुढे घे पुढे घे. आता मी पुढून जाऊन आलो होतो, जाऊन जाऊन मारून आणि सर्व सांगतात. त्या दोन ट्रॅक्टरवाले पण आले बिचारे.
तुम्हाला कोणी रिक्वेस्ट केली होती काय?
मला आम्हाला तो आपले असे कार्यकर्ते मयुरेश वाघ हे लोकांना सांगत आपले शिवसेनेच्या आपल्या शाखेप्रमाणे, आपल्या शाखेच्या गोकुळ टाउनशिप प्रमाणे आपण सांगतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मयुरेश वाघ, मी काही ट्रॅक्टरवाल्यांना सगळ्यांना सांगितलं इथे शक्यतो कुठल्याही पक्षाचा संबंध नाही. मयुरेश वाघ हा व्यक्ती म्हणून काम करतो. तर बघितलं, हे माझे परिचयातलेच आहेत, त्यांनी बिचाऱ्यांनी आपलं ऐकलं आणि फक्त फक्त तीस फक्त तीस रुपयामध्ये फक्त तीस रुपयामध्ये इलेक्ट्रिक टेम्पो फक्त फक्त इलेक्ट्रिक ह्याच्यामध्ये हा ही टेम्पो सर्व्हिस हे इलेक्ट्रिक टेम्पो तीस रुपयामध्ये. शेवटी वेळ आली, विरार वेस्टचा सगळा जो रोड आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे रिक्षा बंद आहेत, रिक्षा बंद आहेत, लोकांच्या बाईक बंद पडत आहेत आणि आत्ता कुठे पाऊस थांबलेला आहे. आणि दोन ट्रॅक्टरवाल्यांना मी फोन केले, ते दोन ट्रॅक्टरवाल्याने ट्रॅक्टर चालू केले आणि गेल्या दोन वर्षापूर्वी पण ज्याला अख्खं विरार जन्म झालं त्याला पण ट्रॅक्टर सेवा चालू करणारा मयुरेश वाघच होता की कुठलं तरी लोकांना ऑप्शन मिळायला पाहिजे. बघा आता लोक ट्रेनवरनं आले, ट्रेन लेट आहेत आणि लोक ज्याला येत आहेत त्याला लोकांना ऑप्शन नाही आहे. रिक्षा आता ज्या काही आहेत ते पैसे जास्त मागतात असं लोकांचं म्हणणं आहे. रिक्षा पण आता काही दिसत आहेत, जात आहेत, काही रिक्षावाले पन्नास टक्के गायब आहेत, पण जे काही अवेलेबल आहेत ते रिक्षा चालक सेवा देत आहेत. आणि आपण टेम्पो आणि ट्रॅक्टर सांगून ही बाकीचे पक्ष, बाकीचे माजी नगरसेवक असतील, बाकीचे पक्ष मला विरार ईस्ट वेस्टमध्ये कुठेच रस्त्यावर दिसले नाही ना महानगरपालिकेचं प्रशासन दिसलं लोकांना मदत करताना, कुठेच कोणच दिसलं नाही. पण हा तुमचा मयुरेश वाघ, तुमचा मयुरेश भाऊ. आता रात्रीचे बारा वाजलेत, मी संध्याकाळपासून फिरतोय. आता सगळ्या ठिकाणी फिरून झालं. खास करून वेस्टची एवढी वाईट अवस्था आहे की वेस्टला अगदी इकडे वेस्टचा मेन रोड पाण्याखाली आहे. Viratnagar, Yashwantnagar, M B estate, भाजी गल्ली, खाऊ गल्ली, त्याच्यानंतर इकडे global city, Atmaram park, Dongarpada, Tirupatinagar, Tirupatinagar, Gokul township, सगळ्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. आणि उद्या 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 महा पालघर जिल्ह्यातल्या पालघर जिल्ह्यातल्या वसई विरारमधल्या माझी गाडी कशी बशी चालू करून घेतली मी आणि त्या गाडीवरनं मी आता पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. उद्या पालघर जिल्हा आणि वसई विरारमधल्या स्वप्नील पाटील यांनी म्हटलंय महानगरपालिकेला जाग कधी येणार, तर महानगरपालिकेला जाग कधी येणार तर त्यांचं त्यांना माहिती. आम्ही मात्र चोवीस तास जो लोकांच्या सेवेसाठी जागे असतो. ज्यांना रिक्षा मिळत नाही, ज्यांना नाही ते लोक बिचारे चालत चाललेले आहेत. पण टेम्पो आणि ट्रॅक्टर हे आपल्याला लोक सांगत होते की होडी सेवा चालू करा, टेम्पो चालू करा, ट्रॅक्टर चालू करा, तर ते आपण चालू केलेलं आहे आणि बरेचसे लोक चालत चाललेले आहेत. बघा इकडे आता परत रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. उद्या पुन्हा एकदा पावसाचा मुसळधार मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. आणि हे इथपासून पाणी आहे बघा. महानगरपालिकेच्या बसेस ज्या आहेत त्या दहाला बंद होतात आणि त्या खूप कमी आहेत. हे बघा इथपासून पाणी सगळं आहे. रिक्षा पण बंद पडलेल्या आहेत आणि म्हणून इकडे पाणीच पाणी भरलेलं आहे. इथे पाणीच पाणी आहे. उद्या पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार मधल्या शाळा कॉलेज बंद आहेत. चौथं live आहे, मयुरेश वाघ आहे. काही गरज लागली तर फोन करा, तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे. आता इथून मी यशवंतनगरला जाऊन बघतो, माझे फोन कदाचित स्विच ऑफ होईल, त्यामुळे मी live करू शकणार नाही. पण फायर ब्रिगेडची गाडी आत्ता एक मला दिसते, कदाचित कुठला फायर कॉल असेल म्हणून ती गाडी चालली असेल, कुठे झाड पडलं असेल किंवा कुठे काहीतरी असेल. पण मेजॉरिटी लोकांचे, विरार वेस्टच्या लोकांचे खूप हाल आज झालेले आहेत. माझे सगळे व्हिडिओ live बघा, कमेंट करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे. विजांचा कडकडाट होतोय, पुन्हा पाऊस पडायला लागलेला आहे. त्यामुळे रात्री जर पाऊस पडला असाच तर मात्र परिस्थिती बिकट होऊ शकते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.